नमस्कार. आज श्रावण वद्य द्वादशी. संत नामदेवांचा एक अभंग पाहू. जेथे नाही काही नामरूप गुण, बोलती निर्गुण तया लागी. तोची गोकुळात होऊनी गोवळ, म्हणवी तो बाळ यशोदेचा. चिन्मय चिद्रूप अक्षयी अपार, परेहुनी पर म्हणती जाते. सर्व भूतांचे फुटकिये खुणे, भरते न गळे आत्मपणे. आनंदी आनंद मातला अपार, वेदालाही पार नाही ज्याचा. नामा म्हणे सर्व रूपे जे रूपस, गोकुळी विलास मांडिला. भागवत संप्रदायी भक्त श्री नामदेव महाराज भक्तीलाच महत्त्व देतात, तीही सगुण भक्तीच. परंतु प्रसंगानुरूप ज्ञान योगाची चर्चा करून निर्गुण भक्तीची उपयोगिताही ते सांगतात. नामदेव ज्ञानेश्वरांच्या बरोबर तीर्थयात्रेला जाऊन आल्यावर त्यांना नाथ संप्रदायातील निर्गुण भक्तीचा मात्र ओढा वाटू लागला. त्यामुळे या भक्त प्रवाहाच्या वाणीत ज्ञानोत्तर भक्ती, निर्गुण भक्ती, नाथ संतांच्या वाणीचा प्रभाव याचा अपूर्व समन्वय उपलब्ध होऊ लागला. त्यात विसोबा खेचरांच्या अनुग्रहामुळे पदपिंड विवर्जित अशी स्थिती प्राप्त होऊन निर्गुणानुभूती आली होती. त्यामुळे नामदेवात समन्वयाचा आविष्कार होऊन कर्म, ज्ञान, उपासना हे साम्य रूपाने प्रतीत झाल्याचे आपल्याला जाणवते. या वरील अभंगात तोच प्रकार असल्याचे कळते. निर्गुण संप्रदायाची सर्व तत्त्वे नामदेवांच्या काव्यात असली तरी महत्त्वाची गोष्ट येथे जाणवते ती म्हणजे ती सगुण साकार अशा श्रीकृष्णाला पुढे करून त्यांनी भक्त प्रचाराला शोभेल, भक्त प्रवराला शोभेल अशा सगुण भक्तीवरच जोर दिल्याचे लक्षात येते. म्हणजे नामदेवांची भक्ती साधना ही निश्चित सगुण भक्ती साधनाच आहे. फार तर तिला ज्ञानोत्तर भक्ती म्हणता येईल. मूळ भागवतात असलेली कृष्णकथा नामदेवांच्या आवडीची आहे. त्यामुळे श्रीमद भगवताच्या भागवताच्या सगुण निर्गुणाची ज्ञानोत्तर भक्तीच या अभंगात आविष्कृत झाली असल्याचे श्री नामदेव महाराज आपल्या शब्दात व्यक्त करतात. ज्या परमात्म्याच्या ठिकाणी नाम, रूप, गुण यांचा अभाव आहे, ज्याला सगळेजण निर्गुण असं बोलतात, तोच परमात्मा गोकुळात एक सामान्य गवळी बनून आला आहे आणि तो स्वतःला यशोदेचा बाळ म्हणून घेतोय. ज्याच्या स्वरूपाबद्दल तत्वचिंतक म्हणतात की परमात्मा हा ज्ञानमय, अविनाशी, अक्षय असून तो अनंत स्वरूपी, परेहुनी पलीकडचा आहे. तो सर्व प्राणीमात्रांमध्ये, भूतमात्रांमध्ये, त्याच्या गळक्या शरीरांमध्ये आत्मरूपाने भरून राहिलेले आहे.
गंमत अशी की फुटकी खोल धारण केलेली असूनही त्या भूताच्या शरीरातून तो गळत नाही. पूर्ण अशा आनंद रूपाने अपार अशा स्वरूपात तो सर्वत्र भरलेला आहे. त्याचे मोजमाप सर्व वेदांनाही करता येत नाही. असा अक्षय निर्गुण निराकार निरंजन परमात्मा तो सर्व रूपांचेही रूप आहे, पण आज तो गोकुळात विलासात राहत आहे असं नामदेव महाराज विश्वासाने सांगतात. संत नामदेवांच्या भक्तीत निर्गुण तत्व आणि सगुण तत्व यांची परस्पर विरोधी स्थिती नाही. तेथे निर्गुणाचे अद्वैत रूप साक्षात्कारानंतर द्वैत भूमीवर भक्तिरस चाखायला येते. येथे नामदेवांच्या अभंगात सगुण भक्तीचा स्वर अधिक प्रबळ रूपात आपल्याला प्रकट झालेला दिसतो, कारण त्यांनी भक्ती हे सुलभ साधन म्हणून स्वीकारले आणि निर्गुण आत्मसाक्षात्काराची बाब पार्श्वभूमीवरच ठेवली. नामदेवांचे हे खास असं वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येईल. निवृत्तीनाथ म्हणतात, विस्तार हरीचा चराचर झाले, त्या माझी सानुले गुरुदैवत. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.